ती लहानांचा गोंधळ असतोय, बाप रे बाप. भल्या काय ग? <laughs> कोणी मारलं? दादानी मारलं? तू काय म्हटली मग दादाला? हा हा ठीक आहे, त्यांना आपण समजावून सांगू, ठीक आहे. हा, आता नाही मारत तो दादा. दादा शाळेतून आलेला आहे ना, त्याच्या स्कूलमधून आलेला आहे, ठीक आहे. हा खेळ ना. मला मजा येते. काय ग? सावकाश सावकाश सावकाश. अगं हो हो,
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
म्हणून म्हंटल तुला जाऊ नको तिकडे.
बाबू जायचं का तिकडे? चल ये तिकडे जाऊ, ये तिकडे खेळायला जाऊ, ये पटकन. हा ये ये. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा इथे भल्ल्या जसे हे आहे इकडे नंतर खेळू आपण, आता आपण इकडे येऊ. ओके हा इकडे नको, हे बघ तुला सांगतो इकडे ये. तर मित्रांनो इथे आपण हे पिंपळे गुरवमध्ये सृष्टी हॉटेल डायनासोर गार्डन फेमस आहे. तर इथे बघा खूप छान छान स्टॅच्यू बनवलेले आहेत. हे स्टॅच्यू खूप छान बघण्यासारखे आहेत. तर इथे बघ बल्लू, हे बघ हे किती मोठं आहे बघ, अगं हा बघ किती मोठा आहे. तर खूप छान बघण्यासारखे आहे. लहान मुलांना घेऊन आपण खूप छान इथे पाहण्यासारख्या गोष्टी आहेत, तर आपण येऊ शकतो. हम्म. अगं हात नको लावू बाबू, चलो चलो.